Good morning.
Good morning घुंगड.
अरे आताशी उठलोय राजा.
हा?
आता उठलोय.
आता उठला, कुठं आहे सध्या?
आता हॉटेलला. हम्म.
कोणत्या हॉटेलला आहे?
निसर्ग.
निसर्गला मुक्काम निसर्गालाच होता का?
हा.
काय अच्छा. हा, अच्छा अच्छा बाई.
झाला आता संपला.
तो तो झोपायचा ना लवकर मग.
नाही, ह्यांचं हॉटेल बंद व्हायला ह्याला त्याला वेळ लागतो ना.
नाही तर वरी स्लॅबवर.
रवी होता रात्री झोपायला इथंच.
असं आहे का? रवी तर रात्री म्हणला चाललोय म्हणलं घरी आता.
नाही, इथं होता माझ्यासोबत.
असं आहे का?
हम्म.
तू व्हिडिओ कॉल होता रात्री तेव्हा तो ती दुसरीकडे होता, तू हॉटेलला होता.
हम्म. येत होता तो.
असं का?
आरती मॅडम काय म्हणतात?
आम्हाला काय माहिती.
कालपासून तर तिने फोनच घेतला नाही बुवा.
फोन नाही घेतला.
हम्म.
काय तर.
हम्म.
बघायचा फोन लावून पर्सनल मध्ये.
दे सोडून. हम्म.
त्याला काय काय कोण पळत मागं लागत कोणाच्या?
काय?
पळत कोण मागं लागन म्हणलं कोणाच्या.
हा ना, उगी कायला डोक्याला ताप. कधी आपण ऐकायची सवय नाही. ते तिथंच असलं येड्या गांडी सारखं.
जवळ जवळ आल्यावर माणूस फुगत असतोय.
हम्म, त्यापेक्षा ते काल रात्री तिने फोन केला.
हा.
तिला म्हणलं दहा मिनिट दे, मी करल नंतरून फोन. मी नाही केला मग.
जाऊ दे. ते सोड.
काय तिथं काय होतं, अंगलट येणाऱ्या गोष्टी असतात रे काही.
कशाला उगच.
हम्म, आपलं जे चाललंय ते बरं आहे.
हो, काय तुझ्या काय कामाचं काय झालं?
कामाचं राजापेठच ठरतय बघ ऑफिस साठी.
राजापेठ.
हम्म.
राजापेठला कुठं ब्रिजच्या पलीकड अलीकड?
प ब्रिजच्या पलीकडे दुसऱ्या साईडला.
रेल रेल्वे फाटक क्रॉस करून.
हा, म्हणजे तिथं ब्रिज वगैरे थोडसच पलीकडल्या साईडला. आज मी जाईल आणि काल पण बरोबर दोन एक तास फिरलो, दोन तीन तास.
हा हा हा.
हा, आज पण आहे ना दोन तीन तास फिरतो एरिया बघत आणि उद्याचा दिवस एक एरिया बघत फिरतो.
हा.
मग उद्या निघायचं म्हणलं तरी निघता येईल.
अरे,
हम्म, काय इकडे बसून तरी कायला वेळ वाया घालायचा रे.
उद्या काय जयंती जयंती करून ये की जरा.
हं? काय?
जयंतीला मला वाटलं जयंती थांबते आता समाधानी. समाधान येणार नाही का?
तो येईल, पण थांबण्याचं माझं नको वाटतंय रे मला.
आता बोर झाला तुम्ही काय?
बोर नाही झालो, आजचा दिवस पूर्ण काम करावं लागेल ना.
आणि आता करून तरी काय थांबून काय करणार आहे पुन्हा नंतर?
नाही नाही, एकदा आपलं लोकेशन आपल्याला कळलं की बाबा ह्या एरियात करायचंय, मग महिनाभर अगोदर येऊन आपण हा फर्निचरला ह्याला त्याला टेबल खुर्ची एसी वगैरे ह्याच्यासाठी माग लागावं लागेल.
हा. पण आधी बघितलं का ते एरियात बरं आहे कसं आहे काय आहे?
मला तर तो आता रवीच्या सांगण्यावरून तर बरा वाटतोय. काल पण फिरलो, पण आणि काही फिर
नाही नाही नाही, तो एरिया तो तो एरिया कशामुळे बरा वाटतो मला माहिती आहे का?
हम्म.
डी डी मार्ट पर्यंत सर्वे केला म्हणजे तो एरिया चांगला म्हणायचा.
हा आणि
डी मार्ट डी मार्ट.
डी मार्ट आणि बाकीचे मॉल बी अलीकडच आहेत सगळे.
नंबर एक आहे. हम्म हम्म त्यामुळं.
त्या साईडला ते जरा स्टँडर्ड एरिया वाटतंय, नवीन एरिया सगळा.
हम्म बरोबर बरोबर. आपल्याला तसंच पाहिजे रे लोकेशन.
हा
आपल्याला थोडं स्टँडर्ड लोकेशनच लागतं.
हा हा.
हम्म.
चला लातूरला.
लातूर चालला?
हा, काल खाली करून औरंगाबादून भरली लातूर.
मग रात्री बीडला थांबला होता का?
हा.
चालतंय, येऊ आपण थोड्या वेळाने. मी काय करतो, ग्रुपला येतो.
चाल चाल चालतंय. चालतंय, कर. कट कर. कट. हॅलो, नमस्कार. श्रावण कुमार, नमस्कार. हॅलो. ओके, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जे कोणी नवीन आले असेल ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. I am Vilas Tipale from Maharashtra, Beed. बोला, काय म्हणता? Indian, Indian. Are you from Indian? Okay. I am Indian. Who are you? Yes, yes. I am Indian. चलो लातूर, लातूर. ये वस्ताद है हमारे. <laughs> बम्बई भरती.
Nepal, okay okay. Hello, नमस्कार सभी को नमस्कार. अपन हम. कदम खायला.
<laughs>